नमस्कार, सत्य शासन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विशाल जोगी. आज आलोय आपण पंजाबराव देशमुख येथे हॉस्पिटलमध्ये. आज या हॉस्पिटलमध्ये रात्री एका डिलिव्हरी करताना डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. इथे अनेक पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सुद्धा इथे आले आहेत, पण नातेवाईकांचे म्हणणे आहे की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला, अशी महिलेच्या मृत्यूच्या नातेवाईकाची अशी मागणी आहे. जोपर्यंत डॉक्टरांना FIR करत नाही, अटक करत नाही, तोपर्यंत इथून हलणार नाही आणि डेड बॉडी घेणार नाही. आपण माझ्या मागे बघू शकता की पोलिसांचा मोठा तगडा पोलीस बंदोबस्त आहे. आपण आलो आहे पंजाबराव देशमुख या हॉस्पिटलमध्ये.
नाही.
आमच्या
आम्ही इथून हलत नाही, अंदरच्या बाहेर येऊ बी देत नाही. चाहे आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल तरी चालेल.
तरी बी चालली.
तर काल रिकव्हरी होती आणि रात्री त्यांनी लक्ष दिलं नाही, त्याच्या हलगर्जीपणा त्यांना पेशंट दगावला.
वाजता. 4 वाजता तोपर्यंत बोलली सकाळी, तोपर्यंत बोलली माझ्यासोबत.
4 वाजता जेव्हा चिमटा एसीबीचा निघाला ना, तो चिमटा लाव म्हणला. सकाळी सकाळी सुद्धा लावायला आम्हाला वाटतं सकाळी बाहेर तुला नाही समजते काय.
ज्यावेळेस त्यानं ते पंप मारलं त्यावेळेस त्यानं जबरदस्ती मग ते त्याच्यानंतरही होता. म्हटलं काही वाटते का तुला बाई, काही वाटू राहिलं का? नाही म्हणे. त्रास होऊन राहिला का? नाही म्हणे.
पेशंट आम्हाला धरून ठेवून राहिला होता.
त्याच्यानंतर अजून ते दुसरी मॅडम आली, तिनं अजून पंप मारला त्यावेळेस.
झोपली होती. हिने म्हटलं काय बा आमचं पेशंट घबरावून राहिलं, हिच्या नळल्यात पाणी जमा झालं, हे काय, तर ते काय करून राहिली, उठून अशी थांबून राहिली आणि तेव्हा येऊन राहिली. आखरी पेशंटचा जीव गेल्यावर ते नरस उठली, ते चिपडी, हे अंदरच आहे अंदर ते.
डॉक्टर अवेलेबल राहत नाही इथं.
आणि डॉक्टर.